मुंबई पुणे हायवेवर शीतल हॉटेल समोर वडगाव फाटा येथे धावत्या इर्टिगा कारला अचानक आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असून आग लागल्याचे समजताच कारमधील दोघांनी कार बाहेर आल्याने मोठा अनर्थ टळला. तळेगाव दाभाडे फायर ब्रिगेड, वडगाव नगर परिषद फायर ब्रिगेड यांना आगीची माहिती मिळताच संपूर्ण टीम घटनास्थळी दाखल झाली आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. योग्य वेळी गाडीतील दोघांनी बाहेर पडल्याने कोणतीही अनुचित घटना यामध्ये घडली नसली तरी मात्र संपूर्ण कार आगीत जळून खाक झाली.